मस्कासाथ नागपूरमध्ये राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत निशुल्क साहित्य नोंदणी शिबिर संपन्न. माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताह उपक्रमाअंतर्गत मस्कासाथ येथील संभाजी कसार मंदिरात ज्येष्ठ व अपंग नागरिकांसाठी निशुल्क साहित्य नोंदणी शिबिर पार पडले. या शिबिरात शेकडो लाभार्थ्यांनी सहभाग घेतला. व्हीलचेअर, पट्टे आदी आवश्यक साहित्य लवकरच केंद्र सरकारमार्फत वाटप करण्यात येणार आहे. शिबिर यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक भास्कर पराते यांचा पुढाकार, तर भाजपचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोलाची साथ दिली.
आज भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा मध्य नागपूरच्या वतीने महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त सेवा सप्ताह भारतीय जनता पार्टीने राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सेवा सप्ताहाचा एक भाग म्हणून या लालगंज परिसरात राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत जे ज्येष्ठ नागरिक आहे, जे अपंग नागरिक आहे, त्यांच्या आज नोंदणी होणार आहे आणि त्या नोंदणी झाल्यानंतर येत्या 15 दिवसात त्यांना कमोड चेअर, व्हीलचेअर, कंबरपट्टा, छडी, अशा प्रकारचे जवळपास 15 ते 20 हजार रुपयाचे साहित्य राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत आमच्या भारतीय जनता पार्टीच्या शासनामुळे भेटणार आहे आणि हे निरंतर योजना भारतीय जनता पार्टी कामगार योजना राबवित आहे. येत्या 15 दिवसापूर्वीसुद्धा आम्ही 200 लोकांना साहित्य मिळवून दिलेलं आहे मध्य नागपूरमध्ये आणि निरंतर हे सेवा आम्ही करत राहतो, विविध योजना राबवत राहतो. आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की जन्मदिवसानिमित्त कोणी होर्डिंग बॅनर लावू नका, सेवा सप्ताह म्हणून लोकांचे उपक्रम राबवा, लोकांना सेवा द्या, लोकांना काहीतरी शासकीय योजनेचा लाभ मिळवून द्या, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे असा एक मुख्यमंत्री आपल्या राज्याला भेटलेला आहे की तो आपल्या जन्मदिवसानिमित्त सेवा सप्ताह राबवतो. त्या माध्यमातून आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून लोकांमध्ये आलेलो हे सगळे सेवा राबवत आहोत.
आज कार्यक्रम कुठे आहे आणि काय आज कार्यक्रमचा उद्देश?
हे लालगंज संभाजी कसार मंदिरच्या प्रांगणात या संभाजी कसारचे मंदिर आहे, जागृत मंदिर आहे. जागृत मंदिरात सगळे आमचे वयोवृद्ध नागरिक आहे, त्यांचा आशीर्वाद आमच्या मुख्यमंत्र्यांना मिळावा, आमच्या भाजप शासनाला मिळावा, त्याकरिता म्हणून हे सगळं शिबिर या प्रांगणात आम्ही राबवत आहोत. इथे डोळे तपासणीसुद्धा शिबिर आहे, त्यांचे डोळे तपासून त्यांना चष्मा मिळणार आहे. अशा प्रकारे विविध ठिकाणी नागपूर शहरात कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. भारतीय जनता पार्टीचे कामगार मोर्चा येत्या दिवसात मध्य नागपूरमध्ये प्रवीणजी दटके यांच्या नेतृत्वात दटके साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक वार्डात आपण या सेवा सप्ताहानिमित्त राष्ट्रीय वयोश्री योजनेचे कॅम्प आपण राबवणार आहोत आणि येत्या दिवसात ते कॅम्प राबवण्याला सुरुवातसुद्धा होणार आहे. आमच्या ह्या कार्यक्रमात आज श्याम चांदेकर, रामभाऊ आंबुलकरजी, गुड्डू त्रिवेदीजी, माजी नगरसेवक, भाजपचे ज्येष्ठ नेते भोलाजी बैसवारे, रेखाताई निमजे, आजच्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहे मंगेशजी कांबडी, आमच्या माधुरीताई बेले, प्रतिभाताई सावरकर, मोरेश्वर वानखेडे आणि समस्त आमची टीम या कामाला लागलेली आहे. तुम्ही बघत असाल की सगळ्या नोंदणी सुरू आहे. आज आम्ही काही 10 जणांना साहित्यसुद्धा दिलेले आहे आणि येत्या 15 दिवसात साहित्य भेटणार आहे. त्याचा सगळा आनंद आमच्या ज्येष्ठ नागरिकाच्या चेहऱ्यावर दिसत आहे आणि यांचा आशीर्वाद आम्हाला, आमच्या मुख्यमंत्र्यांना आम्हाला मिळत आहे आणि मिळणार आहे.